नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्येकाच्या जीवनामध्ये आले आणि जीवनाचं सोनं झालं. प्रत्येकजण स्वामीची सेवा करत आहे, काही ना काही उपाय करत आहे. तर आज आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचा आहे किंवा तुम्ही गुरुपौर्णिमेच्या अगोदर तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. पण जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा जर उपाय केला तर हा उपायाचा तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी आहे, संतान प्राप्ती, पुत्रप्राप्ती, सारखं सारखं गर्भपात होत असेल, विवाह जमत नसेल, नोकरी व्यवसायात काही अडचणी असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमे दिवशी गुरुला खूप महत्त्व आहे. आपल्या जीवनामध्ये प्रथम गुरु आपले आईवडील असतात. आईवडिलांच्या नंतर आपल्या आयुष्यात असे भरपूर गुरु येतात ज्याच्याकडून आपण काही ना काही प्रत्येक वेळी शिकत असतो. आपल्या जीवनामध्ये असं म्हणलं तर हरकत नाही, दररोज एक गुरु आपल्याला भेटत असतो किंवा काही ना काही शिकवून कोणीतरी जात असतं. ती आपल्या आयुष्यातला गुरुच असतो, त्याच्याकडून आपण काही ना काही शिकत असतो. पण आपल्या आयुष्यात स्वामी आले आणि स्वामींकडनं आपण भरपूर काही शिकून गेलो. स्वामींची आपण मनोभावे सेवा करत असतो किंवा आपण स्वामींना प्रसन्न करण्यासाठी काही ना काही करत असतो, स्वामींना काही मागत असतो किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, स्वामी मला हा त्रास आहे ह्याच्यातून मला बाहेर काढा, मला कोणत्या ना कोणत्या त्रासातून आपण स्वामींच्या जवळ जातो आणि सेवा करायला लागल्यावर स्वामींच्या किती जवळ आपण गेलेला आहे हे समजते. तर आणखी स्वामींच्या आपल्याला जवळ जायचं आहे, गुरुपौर्णिमे दिवशी सेवा करायची आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे पण मी काही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. व्हिडिओ आवडला, तुमच्या काही उपयोगाचा असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. चला तर पाहूयात कोणती सेवा आपल्याला करायची आहे किंवा इच्छा प्राप्तीसाठी कोणता उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ म्हणजे पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी असायला पाहिजे. नारळामध्ये जसं पाणी असतं तसं आपल्या संसारामध्ये देखील भरभराट असते किंवा भरलेला संसार असतो. जसा नारळ भरलेला असतो तसा आपला संसार देखील भरलेला पाहिजे.
पाहिजे असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट असेल तर पूर्ण आपलं संसार किंवा आयुष्य भरलेलं असतं. त्यासाठी आपल्याला आज नारळाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे पाणी असलेला. त्याच्यानंतर तुम्हाला पिवळा आणि लाल जर दोरा भेटला कुठल्या स्टोअरमध्ये तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडं नसेल तसा दोरा तर तुम्ही घरी आपला साधा पांढरा दोरा असतो तो दोरा तुम्हाला तयार करायचा आहे. ते दोरा तुम्हाला 7 पदर झाले पाहिजेत अशा पद्धतीने तयार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्याला हळदी कुंकाने तुम्ही लाल पिवळा करू शकता. अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला केंद्रात जायचं आहे किंवा तुम्ही वटवृक्ष म्हणजेच औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे किंवा तुम्ही दत्त मंदिरात गेला तिथं तुम्हाला औदुंबराचं झाड नक्कीच भेटेल. तिथं तुम्हाला जायचं आहे. नारळ, अक्षदा आणि दोरा किंवा कुमकुम घेऊन तुम्हाला जायचं आहे. काही फुलं घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला औदुंबराच्या झाडाच्या खालीच करायचा आहे. तुम्ही इतर ठिकाणी करू शकत नाही किंवा तुम्ही घरी तुमच्या कुठं आसपास झाड असेल तर तुम्ही तिथं करू नका, कारण ही उपाय केल्यानंतर जी नारळ आहे ते आपल्याला स्वामींच्या केंद्रात किंवा दत्त मंदिरातच ठेवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या केंद्रामध्येच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला साहित्य घेऊन जायचं आहे किंवा ताटामध्ये आरती वगैरे धूप दीप सर्व काही घेऊन जायचं आहे. तुम्ही तिथं गेल्यानंतर ही नारळ आहे, त्या नारळावरती तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे. तुम्हाला काही त्रास आहे ते बोलायचं आहे. काही संतान प्राप्तीचा त्रास आहे, पुत्रप्राप्तीचा त्रास आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. काही नोकरीमध्ये अडचण आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. बोलल्यानंतर तुम्ही हा दोरा जो आहे तुम्ही त्या नारळामध्ये तुमची इच्छा बोलल्यानंतर तुम्हाला हा दोरा 7 वेळा तुम्हाला त्याला नारळामध्ये गुंडाळायचा आहे. म्हणजेच आपली जी इच्छा आहे ते बांधून ठेवायची आहे नारळामध्ये. त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर नारळावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे, एक फूल हातात धरायचं आहे. हातामध्ये दोन्ही हातामध्ये घेऊन तुम्हाला हे बांधलेला जो नारळ आहे तो नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हातावरती नारळ घ्यायचा आहे. तुमची इच्छा बांधून ठेवलेली आहे त्या नारळामध्ये, तेव्हा तुम्हाला हातामध्ये नारळ घेऊन तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. ओम द्रा दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः. तुम्ही हा मंत्र लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही पाठ देखील करू शकता. ओम द्रा दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः हा मंत्र तुम्हाला प्रदक्षिणा तुम्हाला 7 प्रदक्षिणा औदुंबराच्या झाडाला घालायच्या आहेत. फक्त 7च घालायच्या आहेत, तुम्हाला जास्त घालायच्या नाहीत. फक्त 7 प्रदक्षिणा घालताना तुम्हाला हा मंत्र फक्त 7 वेळा बोलायचा आहे. तुमच्या जी काही इच्छा आहे ते तुम्ही नारळामध्ये बांधून ठेवलेले आहे, त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर तुम्हाला बोलल्यानंतर तुम्हाला 7 प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्ही हा नारळ तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये कुठेही तुम्ही मठामध्ये कुठेही तुम्ही ज्या ठिकाणी नारळ ठेवलेला असतो त्या ठिकाणी तुम्ही नारळ ठेवायचा आहे किंवा स्वामींच्या पायापाशी ठेवला तरीही चालणार आहे. कारण तुमची त्याच्यामध्ये पूर्ण इच्छा जी आहे तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. मग तुम्ही स्वामींच्या केंद्रात ठेवा किंवा दत्त मंदिरात ठेवा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. तुम्हाला फक्त हा उपाय पौर्णिमे दिवशी करा, म्हणजे ह्याचा जास्त चांगला अनुभव येईल. तुम्ही इतर वेळीही करू शकता, पण तुम्ही दत्त मंदिरात जाऊन पौर्णिमे दिवशी जर केला तर ह्याचा चांगला फरक जाणवेल तुम्हाला आणि अनुभव देखील येईल.